मला बरं नाही आहे, खूप दुखतं आहे, खूप बरंच नाही आहे. नुसतं डोकं सुजलं आहे, सगळं डोकं सुजलं आहे, डोळा हे ते डोकं इतकं बरं वाटणार नाही, इतकं दुखायला लागलं ना माझं. तसंच सगळं घरात दोघं झाडूनसुद्धा नाही, काय नाही, सगळं तसंच पडलं. मी काही काम केलेलं नाही आहे, मला काहीच करायची इच्छा होईना. तसेच भांडे, तुम्हाला खोटं वाटेल, भांडे पण दाखवते हो का, तसेच भांडे पडलेले आहेत. खूप दुखायला लागलेलं आहे मला हो का. मग किचनमध्ये तसेच भांडे ठेवलेत. करण म्हटलं साफ, पाणी आहे आता, पाणी जाईल नंतर अवघड होईल पाणी गेल्यावर. हां, तसंच सगळं राडा पडलं हो का. मी धुतलं बॉटली, तसे थोडे भांडे पडलेत. खिचडी मुलांना सकाळी डब्याला खिचडी केली, सांबार आहे, खिचडी वगैरे केली, त्यांना दिलं हो का. थोडा साबुदाणा पण शिल्लक आहे का तर करायचीच इच्छा आहे ना काय माझ्या, मला बरंच वाटायला, खूप त्रास व्हायला लागला, खूप दुखायला लागलेलं आहे. नाही म्हणजे काय लय त्रास व्हायला लागलेला आहे, नुसतं अंग कंबर वगैरे दुखायला लागलेली आहे. काय करूशी वाटेना, काय नाही, लय त्रास होतोय, इतकं त्रास होतोय ना मला, बापरे. काय करून काय नाही, म्हणजे मला काही समजेना झालेलं आहे. इतकं डोकं दुखतंय का अंग दुखतंय, थंडी वाजून आलेली, कणकणी आलेली, काही समजेना झालं. इतकं त्रास व्हायला लागलाय ना मला, इतका त्रास व्हायला लागलाय ना, काहीच म्हणजे मी काय बोलू शकत नाही. इतकं मला वैताग आल्यासारखं झालेलं आहे, इतकं चिडचिड व्हायला लागलेली आहे खूप. आणि आहे ना थंडी वाजून आलेली आहे, म्हणजे असं उठूच वाटाना काय नाही, इतकं उलटी करू का काय करू का, तसंच झाडून काय केलेलं नाही मी, तसंच कचरा आहे, काय केलेलं नाही, तसंच सगळं पडलेलं आहे, काय नाही. मुलांना शाळेत पाठवलं आणि तशीच म्हणजे 2-3 बॉटल्या वगैरे भरल्या. आता पाणी गेल्यावर अवघड होईल, थोडं पाणी भरलं पाहिजे, बाकी काही नाही केलं मी, तशीही बसलेली आहे. मला काय समजेना झालेलं आहे, इतकं त्रास होतोय ना मला खूप हो का. नुसतं थंडी वाजून आलेली, नुसतं थंडी वाजते मला, काय समजेना, थंडी आणि कसं तरी होतंय, थंडी आणि उलटीसारखं मळमळ, म्हणजे विचित्रच व्हायला लागलेलं आहे. काय झालं काय नेमकं काय कळेना झालं. असं वाटतं अंगावर घेऊन झोपावं, शांत झोपावं, काय नसलं कालवा ना काय नाही, इतकं शांत झोपावं. मग आता टेन्शन, मुलांना आणायचं, स्वयंपाक करायचे, घरात पसारा, भांडे, वैताग ना वैताग, वैताग आलेल्यासारखं झालेलं आहे. काय आज गुरुवार आहे, आज उपास आहे, पण आता कसं करू मी, मला काय कळेना, मला बरं वाटेना, माझं दुखायला लागलेलं आहे, मला त्रास व्हायला लागलेला आहे. उपासाचं करू तरी कसं करू मी, कधी आंघोळ करू, कधी उपास म्हणजे धरू, कधी नाश्ता करू, कधी काय करू मी, काय समजेना मला, लय वैताग आल्यासारखं झालं. मला 5 वाजूपर्यंत काल रात्री झोप नव्हती. 5 वाजूपर्यंत मी अशी अक्षरशः जागी होते. मला काही करायची इच्छा म्हणजे असं रात्री सकाळी उठायची काय करायची इच्छा नाही. रात्री मला 5 वाजेपर्यंत मी झोपलेच नाही. 5 वाजून गेलते, 5:30 वाजलेले मला. तर मी 5:30 बघितलं, म्हटलं 5:30 वाजले, आता उठायचंच नंतर थोडा वेळ 2 तासांनी उठायचं म्हटलं तर मुलांना स्वयंपाक हे करायचं कसं म्हटलं मला तर काय नाही. मग ते झोपेने पण जास्त डोकं बेकार झालेलं आहे आणि उलटी मळमळ एकदम मला लय विचित्र व्हायला लागलेलं आहे. काय समजायला झालं, इतकं कसं तरी व्हायला लागलेलं आहे. कधी बाकीचं काम करू, कधी आवरू, मला स्वयंपाक करायचा, मुलांना त्या शाळेत आणायचं, मुलांना खिचडी दिलेली आहे पण काय साबुदाण्याची पण काय होतं का त्याने, शेवटी करावंच लागतं काय ना काय, काय ना काय, काय ना काय आहेच नशिबाला, काय ना काय आहेच. दुखतं सो सारखं दलिंदरी माझ्या मागं आहेच, काम दुखणं आहेच, दुखणं आहेच. 2 दिवस नाही गेले, 4 दिवस नाही गेले, दुखणं आहे, दुखणं आहेच. काय वैताग आलाय नुसतं मला. सर्दी अजून 4-5 दिवस झाला सर्दी माझी राहीना. सर्दीने डोकं डोळे, माझे डोळे पण बघा सुजलेले आहे. हा बघा आणि हे बघा का हे सुजलेलं आहे डोळा माझा, हे डोळा हे सगळं डोकं सुजलेलं आहे. मला शांत अंगावर घेऊन झोपूशी वाटलेलं आहे. माझी कालची झोप आहे, काल मला झोपच नाही रात्री, तर सकाळीसुद्धा विचित्रवाणी होत होतं आणि मला झोप नाही. त्यांनी मला इतकं चिडचिड व्हायला लागलं आहे ना, काय समजायला झालेलं आहे. आता मेन पॉईंट तर मला घरातलं कामाचं टेन्शन आलेलं आहे. आता काम करू तरी कसं, स्वयंपाक करू तरी कसं, सगळं कसं करू काम हे ते काय लय अवघड झालेलं आहे. मुलांना आणायचं परत, मुलं आणले की त्यांच्या मागं पळा, त्यांचे कपडे, त्यांचं आवरणं, त्यांना असं तसं लय रडणं पडणं, चिडचिड चिडचिड, त्यांच्या मागं झटपट करा. का मुलगी आज शाळेत जात नव्हती, नाहीच म्हणली जात शाळेत. आणि मग तिला ठीक आहे म्हटलं नको जाऊ. दोघं जण ऐकायला तयार नाही, आम्ही पण जात नाही, आम्ही कपडे काढतो, आम्ही जात नाही, शाळेचे कपडे तयारी वगैरे केलेली नाही जात. मग ते एक टेन्शन. हां, कसं बसं ते तिला पाठवलं शाळेत. सकाळी मला बोलायची सुद्धा इच्छा नव्हती, बोलूसुद्धा वाटत नव्हतं सकाळी. मला लय लय म्हणजे काय लय दुखण्याने वैताग आला मला लय. रोजचं रोजचं तेच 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 दुखणं.